अहो, तुम्ही एकोणतीसला परत उपोषणाला बसणार. मधल्या काळात उपोषणाला बसला तेव्हा तुमच्याकडे कोण आरती घेऊन आलं होतं का उपोषण मागे घ्या म्हणून? आम्ही सांगायला आलो होतो उपोषण मागे घ्या म्हणून. ज्या पद्धतीमध्ये शरद पवारांची महाविकास आघाडीची सुपारी घेऊन सुपारी वाजवण्याचं काम जरांगे पाटील करतायत, त्याला माझं एकच उत्तर आहे, हिंमत असेल तर त्यांनी चर्चेला यावं, चर्चा करावी. आणि काय पेंट लागून गेली आहे का? त्याच्या भाषेत बोलायला गेलो तर अजून चांगलं बोलू शकतो. ते एकशे तेरा पाडीन, फडणवीसांना पाडीन. अरे हिंमत आहे तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे कर आणि मग बघू कोण कोणाला पाडतं आणि कोण कोणाचं सरकार येतं ते.
ते असे म्हणतात की आम्ही देवेंद्र फडणवीसांचा देखील नागपुरामध्ये पराभव करू.
म्हणून म्हटलं ना, हिंमत आहे तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पहिले उभे कर, थोटाणबाजी बंद कर. ह्याच्या ह्याचे मी प प प पत्र घेतली, हा मला भेटून गेला, तो मला भेटायला आला, मी दानवेंना पाडणार, मी फडणवीसांना पाडणार. राजकारणात त्यांची पाच पाच पिढ्या गेल्या, पाच पाच तर आमदार राहिले, ह्याच्या बोलण्याने ते पडणार आहेत का? त्यामुळे.
प्रसाद लाड, तुला परत देवेंद्र फडणवीसने तुझ्यासमोर तुकडे फेकले. तुकडे फेकल्याच्या नंतर तू भुकायला लागला आणि आता तू जे भुकला याचे परिणाम तुला निवडणुकीमध्ये दिसेल. तुझ्यात जर दम असेल ना तर मैदानात येऊन निवडणूक लढव. तू देवेंद्र फडणवीसच्या मागच्या दरवाजातून आत जातो. जे काही तुम्हाला विधान परिषदेत घेतलेलं असतं ना, तर देवेंद्र फडणवीसचा जो काही मागचा दरवाजा आहे याचा तुम्ही वापर करता. देवेंद्र फडणवीसच्या मागच्या दरवाज्यातली घाण आहे तुम्ही. ही घाण आहे ना समाजाला व सगळ्याला ही द्वेषात्मक आहे. त्याच्यामुळं प्रसाद लाडमध्ये हिंमत असेल तर निवडणुकीमध्ये निवडून दाखव, नाही तर विधान परिषदेचा राजीनामा दे आणि समोर येऊन निवडणूक लढून दाखव. जर तू ओरिजिनल मर्द असशील तर. देवेंद्र फडणवीसच्या मागच्या दरवाजाची घाण येते. मागच्या दरवाज्यातून कोणती कोणती घाण निघते याबद्दल तुला काही सांगायची गरज नाही, लहान लेकराला सुद्धा कळतं. त्याच्यासाठी आता इकडून पुढं तू भुकू नको. आणि आता पुढील जी काही बातमी आहे, किती जण मराठ्यांनी पाळले ते तू बघ.
महाराष्ट्रात तब्बल वीस खासदारांचा पराभव झाला, ज्यात रावसाहेब दानवे, कपिल पाटील आणि भारती पवार या तीन मंत्र्यांचा देखील समावेश आहे. पाहूयात. यंदा राज्यात तब्बल वीस विद्यमान खासदारांच्या पदरी पराभव आलाय. यात भाजपच्या तीन मंत्र्यांचाही समावेश आहे. रावसाहेब दानवे, भारती पवार आणि कपिल पाटील यांचा दारुण पराभव झालाय. तर अमरावतीतून नवनीत राणा, नगरमधून सुजय विखे, रत्नागिरी सिंधुदुर्गातून विनायक राऊत, नाशिकमधून हेमंत गोडसे, ठाण्यातून राजन विचारे, संभाजीनगरमधून इम्तियाज जलील, सांगलीतून संजय काका पाटील, माढ्यातून रणजित निंबाळकर, नांदेडमधून प्रताप चिखलीकर, लातूरमधून सुधाकर शृंगारे, नंदुरबारमधून हिना गावित, भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे, वर्ध्यातून रामदास तडस, गडचिरोलीतून अशोक नेते, मुंबई दक्षिण मध्यमधून शेवाळे, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, कोल्हापुरातून संजय मंडलिकांचा पराभव झालाय.